नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Indian Farmer King या यूट्यूब चॅनलवरती. आजचा विषय आहे आपला की शेवगा रोपे तयार करण्याचे दोन पद्धती आम्ही वापरतो, ते तुम्हाला दाखवणार आहे आज. तर ही जी एक पद्धत आहे ही GP cocopeat medium आहे. यासाठी आपण एक चाळीचा ट्रे वापरलेला आहे. हा जो आहे ट्रे हा चाळीचा ट्रे आहे. तर यामध्ये आपण काय केलेलं आहे, आपल्या बियाण्यांची उगवण क्षमता चांगली असल्यामुळे यामध्ये आपण डायरेक्ट बियाणे टाकलेलं आहे उगवण्यासाठी. जर रोपाची उगवण क्षमता बियाण्याची कमी असेल तर काय करायचे, आधी सुरुवातीला 2-3 दिवस ती बियाणे भिजवून पोतड्यात गुंडाळून ठेवायचे आणि ज्यावेळेस त्याला कोंब फुटतील त्यावेळेस तुम्ही काय करू शकता की खालची आणि वरची बाजू बियाण्याची व्यवस्थित बघून यामध्ये टोकन करायचं आहे. आता ह्यामध्ये बघू शकता की काही रोपे जे आहेत उगवलेले आहेत आणि अजून काही आहेत ते उगवायला सुरू आहेत. तर हे आहे GP cocopeat medium आहे. हे एक प्रकारचे कॅप्सूल असते, हे पाण्यामध्ये भिजू घातल्यानंतर जो आकार जो आहे वाढतो तो असं व्यवस्थित बघा कसं आहे. तर यामध्ये रोप बियाणे टाकल्यापासून ज्या वेळेस रोपं उगवतात त्या दिवसापासून एक 20 दिवसात लागवडीस रोपे तयार होतात. तर रोपं उगवल्यानंतर हे व्यवस्थित बघा, हे पिशवीत अडकलेलं आहे. तर हे व्यवस्थितपणे आपल्याला सेट करायचे जेणेकरून की जे रोप आहे ते वाकडं होणार नाही. तर हे आता अडकल्यानंतर हे वाकडं होतं रोप. रोप उगवताना लक्ष द्यायचं व्यवस्थितपणे. ही झाली एक पद्धत जी आम्ही वापरतो रोप उगवण्यासाठी. दुसरी पद्धत जी आहे, आपण सेम एक चाळीचा ट्रे वापरलेला आहे आणि त्यामध्ये आपण हे GP medium न वापरता काय केलेलं आहे, डायरेक्ट कोकोपीटचा वापर केलेला आहे. या ट्रेमध्ये डायरेक्ट कोकोपीट भरून आपण डायरेक्ट त्यात बियाणे टोकन केलेलं आहे. जर तुमच्या बियाण्याची जर टोकन म्हणजे उगवण क्षमता कमी असेल तर काय करायचं आहे की आधी 2-4 दिवस पाण्यामध्ये बियाणे भिजू घालायचं आहे. ज्यावेळेस त्याला कोंब फुटतील त्यावेळेस ते यामध्ये डोबायचे आहे आपल्याला. व्यवस्थित सेट करायचं आहे. हे पिशवीत अडकत आहे यात, हे पहा, ही वाकडं होतं नंतर. त्यामुळे उगवताना बियाणे एकदम व्यवस्थित लक्ष द्यायचे, नंतर ते तसंच वाकडं राहतं परत. ही आहे आपली GP medium, जी कोकोपीटचं मीडियम आहे, त्यामध्ये आपण रोपं उगवलेले आहे.
बघू शकता कशा प्रकारे हे रोपं तयार झालेले आहेत. तर ही जी जात आहे शेवग्याची, जी आपण आता तयार करायला चालू आहेत रोपं, ही आहे ODC3 जातीची शेवग्याची रोपं आहेत. यामध्ये आपण एकदम व्यवस्थित सिलेक्टिव्हपणे झाड निवडलेले आहेत आणि त्या झाडांची ही शेंगाची बियाणे आहे हे. तर आता तुम्हाला जी दुसरी पद्धत आपण वापरली आहे, या अगोदर जी रोपं तयार केलेली आहेत एक चाळीच्या ट्रेमध्ये डायरेक्ट कोकोपीट टाकून ते तुम्हाला दाखवतो.
तर ही आहे आपली दुसरी पद्धत, ज्या पद्धतीने आपण शेवग्याची रोपं तयार करतो. तर यामध्ये काय केलं आहे आपण मित्रांनो, की एक चाळीचा ट्रे वापरला आहे आणि यामध्ये जीपीचा मीडियमचा वापर न करता आपण डायरेक्ट कोकोपीट ट्रेमध्ये ओतल्यानंतर यामध्ये बियाण्यांची टोकन केलेलं आहे. आणि ही जी रोपे आहेत आता ही जवळपास एक 25 दिवसाची रोपे आहेत आणि ही रोपे लागवडीस आता पूर्णपणे तयार झालेली आहेत. याची हार्डनिंग झालेली आहे व्यवस्थितपणे आणि लागवड केल्यानंतर या रोपांची बिलकुलपणे तुटाळी होत नाही. आता ह्या रोपाची बघू शकता तुम्ही हाईट वगैरे, ह्याच्या मुळाची ग्रोथ पहा कशी झालेली आहे. तर या रोपाची हाईट सरासरी 8 ते 9 इंच असेल. तर ही पूर्णपणे लागवडीसाठी तयार झालेली रोपं आहेत. आणि यानंतर ही बाकीचे दुसरे शेतकरी काय शेतकरी आहेत की लहान मोठे ट्रेचा वापर करू शकतात. म्हणजे पण जे आपण जी पद्धती वापरतो शेवगा बियाण्यांच्या उगवण्यासाठी किंवा रोपे तयार करण्यासाठी, ह्या दोन पद्धती आहेत. एक तर GP cocopeat मीडियममध्ये आणि दुसरी जी म्हणजे आहे चाळीचा ट्रे वापरतो आपण. तर बघू शकता की कशा प्रकारे रोपं तयार झालेलं आहे. बघा हे रोप कसं दिसतं व्यवस्थितपणे. आता ही रोपे पूर्णपणे लागवडीसाठी तयार आहेत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचे म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. अशाच शेती संबंधित नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती बघायला भेटतील. तर भेटूयात परत एकदा एखाद्या नवीन टॉपिकवर.